लोहगाव. लोहगाव येथील आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल टाकत आज सुसज्ज आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. हा सोहळा स्थानिक आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते संपन्न झाला. नवीन आरोग्य मंदिर सुरू झाल्यानंतर लोहगाव ग्रामपंचायत नागरिकांसह गावातील डॉक्टर आणि आरोग्य केंद्रातील कर्मचारी वैद्यकीय सेवा देणार असून गावकऱ्यांना प्राथमिक आणि तातडीच्या आरोग्य सेवा अधिक सुलभपणे उपलब्ध होणार आहेत. या प्रसंगी आमदार मुटकुळे यांनी ग्रामस्थांच्या सक्रिय सहकार्याचे कौतुक करत सुविधेच्या उभारणीसाठी सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. सोहळ्याला बद्रीनाथ घोंगडे, शिवाजी कराळे तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर मंडळी व परिसरातील नागरिक उपस्थित होते. नवीन आरोग्य मंदिर सुरू झाल्याने लोहगावमध्ये आरोग्य सुविधांचा दर्जा उंचावण्यास मोठी मदत होणार आहे.